स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. मंगळवारी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे घडलेल्या भ्याड दहशतवादी घटनेच्या निषेधार्थ नेरळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निषेध नोंदवण्यात आलाय, तर मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी नेरळ शहर शिवसेना शाखा प्रमुख हेमंत उर्फ बंडू क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. यावेळी निषेधाचा बॅनर दाखवत घोषणा देत घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. पहलगाम काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला. दहशतवाद्यांनी धर्म विचारत एकेकास गोळ्या झाडल्या. मृतांमध्ये महाराष्ट्रातील पर्यटक देखील होते. तर रायगड जिल्ह्यातील पनवेल येथील निसर्ग ट्रॅव्हल्स पनवेल येथून एकूण 29 पर्यटक जम्मू काश्मीर पर्यटनासाठी गेले होते. त्यातील दिलीप देसले राहणार खांदा कॉलनी पनवेल हे सदर हल्ल्यात मयत झालेत, तर सुबोध पाटील राहणार पनवेल हे जखमी झाले. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध नोंदवण्यात येत असून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. कर्जत तालुक्यातील नेरळ शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं देखील निषेध नोंदवण्यात आला. यावेळी नेरळ श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी घोषणा देत या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला असून या भ्याड हल्ल्यात नाहक जीव गमवावा लागलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
जाहीर निषेध. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक सुधाकर देसाई, सुरेश गोमारे, शशिकांत मोहिते, शहर प्रमुख हेमंत क्षीरसागर, संतोष सारंग, सुरेश भवारे, चिंदू बाबरे, रमेश पवार, सतीश ठाकरे, भाऊ क्षीरसागर, अविनाश पवार, संजय कांबळे, अल्पेश मनवे, राहुल भाटकर, भगवान जामघरे, महिला नेरळ शहर संघटिका सुजाता मनवे, प्राची मनवे, रश्मिका शेलार, कल्पना चव्हाण आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.